नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता ऑक्टोबर महिन्याच्या ऐवजी देशांतर्गत बाजारामध्ये नोव्हेंबर महिन्यातच करा कांदा विक्री, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की ऑक्टोबर महिन्याच्या ऐवजी जर आपण सर्वांनी नोव्हेंबर महिन्यात कांद्याची विक्री केली तर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा. जर आपल्या सर्वांना सुद्धा हाच प्रश्न भेडसावत असेल आणि आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचे जर अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटते यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी या घडीचा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता नोव्हेंबर महिन्यातच करा कांदा विक्री, ज्यामुळे होऊ शकतो आपला खूप खूप फायदा. मग नोव्हेंबर महिन्यात कांदा विक्री केल्याने आपला या ठिकाणी फायदा कशा पद्धतीने होऊ शकतो, चला सगळं आता समजून घेऊया. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी आहे तर ही दर पातळी आहे या ठिकाणी बाराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल. इथून जर आपण सर्वांनी बघितलं तर कांद्याचा बाजारभाव हा आपल्या सर्वांना दिवाळीपर्यंत सुधारताना दिसणार नाही. पण एवढं मात्र खरं आहे की दिवाळी झाल्यानंतर मात्र कांदा बाजारभाव सुधारायला लागतील. तरी देखील चांगली तेजी येण्यासाठी कमीत कमी आपल्याला नोव्हेंबर महिन्याची वाट बघावी लागणार आहे.
असं मानल्या जात आहे की मागणी व पुरवठ्यात नोव्हेंबर महिन्यात प्रचंड तफावत निर्माण होऊ शकते आणि ही जी तफावत आहे तर हीच तफावत कांद्याच्या बाजारभावाला एक चांगली तेजी प्रदान करताना दिसू शकते. याच्यामुळे नोव्हेंबर महिन्यात कांद्याचा जो बाजारभाव आहे तो आपल्या सर्वांना या ठिकाणी सुरुवातीला दोन ते अडीच हजार आणि त्यानंतर महिना संपता संपता अडीच ते तीन हजाराच्या आसपास पोहोचताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको. मग आपण ऑक्टोबर महिन्याच्या ऐवजी नोव्हेंबर महिन्यात जर कांदा विक्री केली तर सरळ सरळ आपला प्रति क्विंटल एक हजार रुपयांचा फायदा होऊ शकतो. याच्यामुळेच आपल्याला सल्ला दिला जात आहे की आपण ऑक्टोबर महिन्याच्या ऐवजी जरूर नोव्हेंबर महिन्यात कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. तर व्हिडिओमधील ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.